नमस्कार मित्रांनो, Mom cha Dhaba YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पोह्यांचे कटलेट बनवणार आहोत. पोह्यांचे कटलेट बनवण्यासाठी या ठिकाणी 2 वाट्या पोहे घेतलेले आहेत. पोहे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून झाल्यानंतर ते 2 मिनिटं भिजत ठेवायचे आहेत. आता हे पोहे आपण एका बाउलमध्ये टाकायचे. त्यानंतर बारीक चिरलेला कोबी, बारीक चिरलेला कांदा, खूप सारी कोथिंबीर, बारीक चिरलेला कढीपत्ता, एक मोठा चमचा आला, लसूण आणि मिरचीचा ठेचा, 1 चमचा पांढरे तीळ, ओवा, 1 चमचा धना जिरे पावडर, हळद, चवीपुरतं मीठ. बाइंडिंग येण्यासाठी बेसन घ्यायचं 3 चमचे, चिमूटभर हिंग आणि काश्मीरी लाल तिखट. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आपला गोळा बनवून झालेला आहे. आता आपण कटलेट बनवायला सुरुवात करूया. थोडंसं आता पाणी लावून हे आपण कटलेट बनवायला सुरुवात करूया. त्याला चांगला शेप द्यायचा गोल. सर्व कटलेट बनवून झालेली आहेत. कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स करायचा आणि एक एक कटलेट त्यामध्ये बुडवायचा आहे. त्यानंतर रव्यामध्ये काश्मीरी लाल तिखट मिक्स करायची आहे आणि हे कटलेट कोटिंग करून घ्यायचं आहे. सर्व कटलेट कोटिंग करून झालेली आहे. तुम्ही अशी कोटिंग करून कटलेट फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हवं तेव्हा फ्राय करू शकता. पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकूया. आता आपण कटलेट शॅलो फ्राय करून घेऊया. एका साईडने चांगले भाजले गेलेले आहेत. आता आपण दुसऱ्या साईडने पण भाजून घेऊया चांगलेच. मंद गॅसवर दोन्ही साईडने 2 मिनिटं चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. ही सर्व कटलेट झालेली आहेत भाजून, मस्त अशी खरपूस भाजलेली आहे. आपले सर्व कटलेट बनवून झालेले आहेत बघा. अशा प्रकारे तुम्ही चटकदार असा नाश्ता थंड अशा पावसाच्या वातावरणामध्ये बनवू शकता आणि त्याचा भरपूर आनंद घेऊ शकता.